चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की घोटभर. सध्या जर बघायला गेला तर हाच प्रश्न गावागावात विचारला जातोय की जून महिन्यात जो पावसाचा तुटवडा आपल्याला जाणवला, हाच तुटवडा तर आपल्याला जुलै महिन्यात दिसणार नाही ना? जुलै महिन्यात आपल्याला संपूर्ण राज्यात मग पाऊस हा पोटभर दिसणार की घोटभर? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला माहीत नाही की असं का घडतंय की आपण लाईक करतात, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायला विसरतात. याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची एकच विनंती करतो की मायबाप कास्तकार बांधवांनो, या ठिकाणी खूप मेहनतीनं मी व्हिडिओ बनवून आपल्यासमोर सादर करतो, म्हणून एकच अपेक्षा आहे शाबासकी म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सर तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात संपूर्ण राज्यात आता पाऊस हा पोटभर होणार की गोटभर. जर हाच प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झाला असेल की आम्हाला जून महिन्यात तर हवा आहे तेवढा काही पाऊस मिळाला नाही, आता जुलै महिन्यात काय होणार, एकंदर परिस्थिती काय दर्शवत आहे, अरबी समुद्रात व बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे पट्टे तयार होऊ शकतात का, आणि या सर्वांमुळे जुलै महिन्यात पाऊस हा कसा राहणार, पोटभर राहणार, घोटभर राहणार की सरासरी इतका राहणार? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तर. जर मित्रांनो आपण जून महिन्याचा विचार केला तर आपल्या राज्यात अपेक्षित जेवढा पाऊस होता त्याच्यापेक्षा पाऊस हा कमी झाला. शेवटच्या आठवड्यामध्ये जून महिन्यात पाऊस कोसळल्यामुळे कुठंतरी पेरण्यांना या ठिकाणी अवसान आले. पण जुलै महिना हा पिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. जुलै महिना पिकांच्या वाढीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. अशा परिस्थितीत जर जुलै महिन्याचा आपण सर्वांनी या ठिकाणी विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो, कमी दाबाचे पट्टे हे जुलै महिन्यात तयार होणार आहेत. याच्यामुळं आपल्याला सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी मिळणार आहे. जुलै महिन्यात पाऊस जो कोसळणार आहे तो अजिबात घोटभर असणार नाही.
याचा अर्थ पोटभर असेल का पाऊस? तर लक्षात घ्या मित्रांनो, घोटभर नाही, म्हणजे जे काही आपलं वाईट व्हायचं होतं ते होणार नाही. राहता राहिला प्रश्न पाऊस हा पोटभर पडणार का? तर पाऊस पोटभर पडेल अथवा त्यापेक्षा थोडा कमी पडेल, पण पाऊस एवढा पडेल की ज्यामुळं आपले पिकं ही जोमानं वाढतील आणि कुठंही खूप जास्त पाऊस हा होणार नाही. आणि जी पावसामध्ये वाढ होणार आहे ती खऱ्या अर्थानं 15 जुलै नंतर. म्हणजे या ठिकाणी पाऊस पोटभर नाही, पाऊस घोटभर पण नाही, पण पाऊस एवढा पडणार आहे की ज्यामुळं आपले पीक आबादानी राहतील. विहिरींना पाणी येण्यासारखा पाऊस आपल्याला 15 जुलैनंतर दिसेल. 15 जुलैपर्यंत एवढा मोठा पाऊस होण्याची शक्यता दिसत नाही. तर हे होतं मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा विचार केला तर पाऊस हा घोटभर असणार नाही आणि पोटभरही असणार नाही, पण पोटभरच्या जवळपास पाऊस असणार आहे. त्यामुळं आपल्या शेतकरी मित्रांना हायसा वाटणारी ही अपडेट आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट सेक्शन लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि माबाप कास्तकार बांधवांना जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर या ठिकाणी सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मानतो मनापासून खूप खूप आभार.